Long drive. अशा प्रकारे आमची लॉंग ड्राईव्ह चालू आहे. नशीब वातावरण छान आहे म्हणून वाघ साहेबांचं पण दिमाग थंड आहे, नाहीतर वाघ साहेब भडकले तर मग वातावरण सगळं खराब होऊन जातं, बिघडून जातं. मग वाघ साहेब चांगले म्हणून वाघीण पण खुश आहे. असं भरून आलेलं आहे आणि इथलं वातावरण जे आहे ना अतिशय सुंदर आहे. छोटे छोटे गावं आहे, छोट्या छोट्या गावांमधनं आम्ही आलो आहोत आणि इतकं सुंदर वातावरण, इतकं सुंदर छान नेचर आणि त्यात Backwater. इथून मी तुम्हाला दिस दाखवते. आमच्या नाशिकला Backwater आहे, तुमच्या पुण्याला काय आहे?
खडकवासला धरण.
आ?
हा, आमचं बी आहे.
पण जी मजा बॅकवॉटरची आहे नाशिकच्या, ती पुण्याच्या खडकवासला धरणाची नाही.
नाही, तिथं आमच्या इकडे पाचशे Backwater आहे.
हे बघा इथला व्ह्यू किती सुंदर आहे. थोडासा माझा आवाज येईल कारण की इथले रस्ते जे आहेत ना थोडेसे खराब आहेत. हा रस्ता फक्त त्यांनी हे करायला पाहिजे, सुधरून द्यायला पाहिजे, मग ते छान येईल. या किती सुंदर व्ह्यू आहे. एवढा लांबचा प्रवास केला पण मनाला जरा शांती लागते असे व्ह्यू बघून. या किती सुंदर वाटतंय तो व्ह्यू. ओ my God. आणि ते वरती आभाळ बघू शकताय. तरच बिघडला इतक्या लांबचा प्रवास. बापरे, बसून बसून जाम झाला. इथला ना रस्ताच खराब आहे, पण फायनली आपण त्या पॉइंटवर आपल्या पोहोचलेलो आहोत, Backwater. तर काय, चला आता आपण जाऊयात.
सोन्याच्या गळ्यात काहीतरी आहे ना?
नाही नाही, कपडे बिपडे नाही बाई, गबस. हा
विराज इकडून ये.
रस्ते कुठून आहेत, कुठून? बापरे, अरे इथं पडायचे काम आहे. म्हणजे चांगला नजारा बघायचा म्हटलं तरी हे असं असतं. श्रेया श्रेया इकडनं, श्रेया इकडनं दगड आहेत, इकडनं स्लिप होशील.
अच्छा, इथला नजारा किती सुंदर आहे बघू शकताय. मस्त आहे इथला व्ह्यू. शिवा शिवा शिवा, कपडे नाही ओले करायचे.
काकू,
शिव मागे हो.
मम्मा, गरम होते त्याच्यामुळे टाकते पाय.
हा हो, पण कपडे नाही ओले करायचे.
चपला काढून टाकते, चपला काढून चपला
चप्पल काढ, किटो काढते.
होल आहे.
ठेवू का तुझ्या पर्समध्ये यांचा मोबाईल? तर आम्ही आलो हो बॅकवॉटरला. मस्त वातावरण आहे, मुलं खेळत आहेत पाण्यामध्ये.
मला हे काढायचं दोन मिनिट.
तर आपण थोडस पाण्यात पाय घालून बसणार आहे आता मी थोडीशी, कारण की खूप प्रमाणाच्या बाहेर गरम झालेला आहे. तर मस्त असा व्ह्यू आहे आणि माझा मोबाईलचं स्टोरेज फुल झालेला आहे, त्याच्यामुळे मी घेतलेला आता आयफोन. आयफोनने आता शूट करते मस्तपैकी. विकासचा आयफोन आहे.
बाई सरांचं हा पाय चप्पल काढा, चप्पल काढा, पाण्यात जंप मारायची आपल्याला.
तर चला, हा क्या असं, चला चल चला.
चला,
<laughs> वैशाली चला.
माझा नवरा म्हणतो जाता जाता मी तुला सुकवून टाकन गाडीवर.
<laughs> पाणी में जंप मारायला वैशाली चालले.
जंप मारायला.
अगं अगं हिचं खरंच चालले. थांब थांब, आपण हिचं टाक.
भगवान उठाला.
आम्ही ए जा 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 प्रत्या.
फोटो.
ए विकी विशाल हिचे काढून दे रे.
नाही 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 नाही
हिचे हिचे जाय जाय
नाही, तिथे नाही काढत.
तिथं नाही, इथं काढायचे. कॉम्पिटिशन उचलायचं. श्रेयाच्या पण उचलता का? कोण किसका उठात आहे? <laughs> हा हे बघ, विकासने उचलून घेतलं. हा आता <laughs> ओ इकडे इकडे ओ हो, हे बघ, हे दोघं खेळतायत.
काकाचं लक्ष आहे पूर्ण.
तर आता आम्ही इथं फोटोशूट वगैरे करतोय. मी आधी फोटोशूट करून घेतो आणि मग भेटते तुम्हाला. ए, आमची पण तुम्ही वैशाली विशाल सारखे रॅन्डमली तसे रॅन्डमली फोटो काढायला.
ए, भगवान, अरे खड्डा किधर रे, उठा लिया.
एक मिनिट पहिले चेक करून घेता, मतलब परत नाही काढायला असं.
आम्ही तो बघा पुढे पुढे चाललाय.
मी त्याला आता मी जंप मारून त्याला मारून काढून टाक.
पप्पा नाही उचलायचं मम्मी, दहा मिनिटं.
ऐक, दहा मिनिटं येडी, दहा मिनिटं, दहा मिनिटं मला तो बालाला उचला उचलायला आणायला लागेल गाडी.
हो लय धरलं हो तुम्ही, लय जोरात.
ए पुढे मागो, हो मागो.
नॉर्मल ऍक्शन करा श्रेयस बाप्पा.
टक टक दे करक्षावरिया.
अहो घासू नका नाही.
पप्पा उचला पटकन मम्मीला.
किलोची लोखंड ऐकलं नाही कुठं.
पुढा पुढा.
जीजू
शंभर किलोची लोखंड मी जिमला होतो का?
चल, थ्री टू वन गो.
आप रेडी हो क्या? रेडी रेडी जीजू, ऍक्शन.
हाथी घोडा पालकी जय कन्हैया लाल की.
वैशाली, तू येते का?
हा. अरे, त्याने का तो
बाई गं, हे म्हणते आम्हाला येतं.
हिप्पोपोटामस
तो कुठला विचार आहे तो त्याच्यावर, कहाँ जा रहे हो हिप्पोपोटामस के साथ? ये तो कुत्ता है, मैं उसी को पूछ रहा हूँ.
चला आता उचलून दाखवा, चला.
हे गिरगिट, मामी गिरगिट.
मामी गिरगिट. आम्ही आम्ही- मला उचलून दाखवा, चला.
चला दीदी.
सो आम्ही भरपूर फोटोज, व्हिडिओज काढल्या आणि आता आम्ही चाललो आहोत बोटमध्ये. बघूयात, बोटमध्ये झालं तर बोटमध्येही काढू. पाय वगैरे भरपूर असे ओल हा. सो आता आम्ही बोटमध्ये चाललो आहोत. हो ना,
हा, चल तू बस.
चला चला चला, बसा बसा बसा.
अरे बघ, बच्चों की नाही बोला. हा, असं ब- व्यवस्थित बसा बरं का, बॅलन्स झाला पाहिजे तसं. कोणाला? हा, पोरांना मध्ये घ्या, पोरांना मध्ये घ्या पाहिजे.
पोरे पोरं मध्ये मध्ये बसा. इथं त्यांना आहे ना होतो.
आणि कोपऱ्यांच्या साईडने तुम्ही मग पोरांना मध्ये घ्या, आपल्या मध्ये. हा, जा तुम्ही. नाही, तू मग चांगली घे फोटो व्हिडिओ.
मध्ये त्याला मध्ये गेलं.
तू ना फोन दे ना, तू ना फोन दे ना.
चल ना.
हे नाही का? चल ना मग.
आणि मला भीती वाटते यार. मग भीती वाटते मामा, स्विमिंग येते ना. ये हमारे स्विमर्स है हमारे साथ.
हा, अय सविता, मुलांना मध्ये घ्या आणि आपण साईडने बसायचं असं.
त्यांना मध्ये घे, वीरांशला पण मध्ये घे, शिवला, वीरांशला.
आम्ही सगळे बसलो आहोत बोटमध्ये. तर आता आम्ही सगळे बसलो आहोत बोटमध्ये.
आम्ही बोला. मला पाण्याची आणि आगाची भीती लय वाटते.
तर आता आम्ही सगळे बसलो आहोत बोटमध्ये, बघू शकताय मस्त असं आता
दादाला तुला उचलून बाहेर घेतोय.
एन्जॉय करतोय.
ए बामा, सांग रे ना.
पैसा वसूल. शेवटपर्यंत आम्ही एवढं फिरून आलो आणि शेवटपर्यंत फोटो फोटोशूट व्हिडिओ शूट आमचा अजूनही संपला नाही.
आणि आमचे फोटोशूट अजून पण संपला नाही.
सगळ्यांनी एक सोबत उतरू नका, सगळ्यांनी गडबड करू नका, गोंधळ करू नका.
ताई, एक मिनिट, तुमचा गॉगल द्या ना ताई.
चला, आम्ही पार बोट पार संपेपर्यंत फोटो काढू राहिलो.
नाही बोलणार, पैसे दिलेले नाही अजून.
चला चला चला
काय करते?
फोटो काढायचा आम्हाला इकडे या, या, या.
आम्ही पूर्ण पैसा वसूल केला फुल्ली, म्हणजे बोट पूर्ण पूर्ण राऊंड मारून फिरून आणली. तोपर्यंत आमच्या व्हिडिओ फोटो आमचे काही स्टॉप होत नव्हते. म्हणजे पूर्ण व्ह्यू पण बघितला आणि मस्त वाटलं. छान गेला टाइम स्पेंड, छान मस्त झाला इथे, मस्त वाटलं. मला असं वाटलं इथं थोडासा कंटाळा येईल, पण एकच नंबर फोटो वगैरे ना, एकच नंबर अशी कमाल आलेले आहेत फोटो. तर आता इथं फोटो बघतायत कसे आलेत कसे नाही. व्हिडिओ वगैरे भरपूर काढले, भरपूर मोबाईल स्टोरेज झालेला आहे. व्हिडिओ तुमच्यापर्यंत ना थोडंसं उशिराच येतील, कारण की इथे सगळा टाईम स्पेंड जातोय माझं सगळा, त्याच्यामुळे एडिटिंग वगैरे माझं आता सगळ्या सगळ्यात शक्यच नाही आहे. तर शेवटीच व्हिडिओ येतील, थोडेसे उशिराच होईल मला व्हिडिओ पोहोचवण्यासाठी तुमच्यापर्यंत. तर चला आता बघू नेक्स्ट पॉईंट कुठला आहे, मला माहिती नाही आहे.
उचललं म्हणजे म्हणजे आता
चला बघत राहा.
उचलल्यासारखं झालंय.
काय
संजीवनी बुटी.
म्हणलं तुला उचलल्यावर मला असं वाटलं की मी हनुमान झालोय, मी संजीवनी बुटीसाठी द्रोणागिरी पर्वत तुझा उचललाय आणि मी लक्ष्मणला वाचवतोय.
हो बापरे, कोणता लक्ष्मण?
हे काय दोन लक्ष्मण आहे.
घे ना अजून, घेऊन घे ना बाहेरून. आहे ना पाणी बॉटल? थंड नाही.
ए चला, ए चला भेटा पाणी पुढं चला.
अरे यार खतरनाक आहे यार. काही चुटरपुटर आहे की खायला इथं?
नाही इथं काय नाही सोमेश सोम काकडी काकडी पेरू चला.
चला सोमेश्वरला. चुटर फुटे, चला सोमेश्वरला. काकडी बिकडी आहे. काकडी चला.
चलो चलो फिर चलो सोमेश्वर. आता आपण हे Backwater बघितलं, आता आपण याचं पुढचं पॉइंट आहे आपला सोमेश्वर. हा सगळं आता पुढचं माझ्याकडे विकासचं आहे, कारण की माझा मोबाईल पूर्ण फुल स्टोरेज झालेला आहे.
मोबाईल आपला आपलं सामान सगळ्यांनी घेऊन घ्या.
पेनड्राईव्ह मध्ये हार्ड डिस्क मध्ये सगळं टाकलेलं आहे. फुल ब्लॉग चालू आहे आपले.
चला चला. अरे घेऊन घेऊ बॉटल बाहेरून, चला ना.
चलो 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 चलो
त्या इकडे दोन बॉटल घेतली
पेटी घेतली का?
चलो चलो. ए लव it
पेटी घेतली का? हा, चला डिक्की टाकून देतो.
थंड पाणी पाहिजे का सोमेश्वर?
लव it नाही. वैशालीची स्टेप करायला पाहिजे एकदा.
ए मी काय होतो, माझा मोबाईल दे ना.
वैशाली यांचा मोबाईल दे.
मन दिल पागल से.
इसमें चलने रखे बाबा, करोड़ों की प्रॉपर्टी किसी की किधर बाबा.
हा दे दे तुझ्याच याच्यात मोबाईल यांचा. तर चला आता आपण पुढच्या पॉइंटला जाऊयात. सो हॅलो फ्रेंड्स, तर आता आम्ही आलो आहोत व्यंकटेश बालाजी मंदिरांकडं. शंकराचार्य डॉक्टर कोटी समाधी मंदिर. तर विशाल विकास म्हटले की आधी आपण इथं बालाजीचं दर्शन करून घेऊयात आणि त्यानंतर मग Someshwar ला जाऊयात. Someshwar जवळच आहे, इथून बॅक साईड आहे वाटतं काहीतरी. आणि गोशाळा पण आहे इथे बघा, गोशाळा आहे. आणि इथून आहे आपलं व्यंकटेश Balaji Mandir. तर बघूयात कसं आहे. ते म्हणे छान मंदिर आहे. जर आत आतमध्ये व्हिडिओ वगैरे चालते का? तर आतमध्ये व्हिडिओ जर अलाउड नसेल ना तर मग शूट नाही होणार. मी बाहेरच्या साईडने तुम्हाला दाखवून देते मंदिर कसं आहे. बाहेरच्या साईडने आपण बघूयात. चप्पल स्टँडला चप्पल काढून घेतो आणि बाहेरच्या साईडने मंदिर दाखवते मी तुम्हाला. हा ए मेन एंट्री कुठली आहे? ही आहे का? मला असं वाटलं मंदिराचं मेन एंट्री तिकडं असेल. चला आपण बघूयात. इथं प्रसाद पण आहे वाटतं. हो तो प्रस तो प्रसाद पण आहे वाटतं इथं बघा. नाही का? ही मंदिराची बॅक साईड आहे का?
मी नाही आले उद्या मंदिरात कधी. आम्ही पण फर्स्ट टाइमच आलो, पण मला माहिती
हो ना, विशालला माहिती असेल. चला आपण शूज वगैरे काढून घेऊयात. चला आणि मग मंदिरात जाऊ आपण.
हॅलो फ्रेंड्स, तर आता आम्ही बालाजी मंदिरात आलो होतो आणि बालाजी मंदिरातून आता आम्ही निघालो आहोत Someshwar मंदिरात. तर सोमेश्वरला आता जातो, जवळच आहे,
तू कोणाच्या मोबाईल मध्ये करते?
मामाचा आहे. तर आता आम्ही Someshwar मंदिरात चाललो आहोत सर्वजण. नेक्स्ट पॉइंट आहे आपला Someshwar.
आंघोळ करील.
हे बघा ना कोण आहे?
कोण यार
<laughs> माझा मोबाईल छान आहे पण मला बेस्ट वाटत. तर आता आपण पोहोचलो आहोत Someshwar मध्ये.
त्यांना पाहिजे तिकडं.
सोमेश्वरची पार्किंग आहे. तर आता गाडी वगैरे लावून देऊ आणि त्यानंतर मग Someshwar मध्ये आम्ही आतमध्ये दर्शन घेऊ आणि थोडस बसू आणि त्यानंतर मग घरी जाऊ. ते Someshwar, आपण आता आतमध्ये जाऊयात. आतमध्ये जाता जाता हे बघा, हे बघ, हे.
ओ टिक्का लावा ना, लावा ना, पैसे नका देऊ.
नको बेटा लाव, नाही पैसे नको बेटा, तसं पण नको.
अरे भगवान नको चल.
ती बघ ती मुलगी बघ कशी लावून राहिली, जा छोटीशी.
लहान पैसे नका देऊ. लहान
शिवणाला जा, नको मला, नको बाळा, आल्यावर देते हा मी तुला, पैसे सुट्टे झाले का देते आल्यावर.
लहान.
तर इथे Someshwar मध्ये आपण एंट्री केलेली आहे. पेरूच पेरू आहेत बघा. आता आपण मस्त इथं पेरू खाऊ, काकडी खाऊ, एन्जॉय करू. फक्त चुकून ओळखलं ना कोणी मला. फक्त माझा अवतार ना आता सध्या खूपच बेकार झालेला आहे.
चॅलेंज.
मी ना लास्ट टाइम जेव्हा ना विजू भाऊ, ज्योतिताई, मम्मी पप्पा सगळे आम्ही आलो होतो ना इथं बघा, इथं सरकुंडी खेळली ती, घसरगुंडी, सरकुंडी म्हणते मी, घसरगुंडी सरकुंडी काय ते. आणि छ गाणं टाकलं होतं त्याला, हम तो भाई जैसे वैसे रहेंगे. हे इथं मंदिर आहे बघा, लक्ष्मी नारायण मंदिर आहे, राम जानकी मंदिर आहे, Someshwar महादेव मंदिर आहे आणि इथं असा व्ह्यू पॉइंट आहे इथला.
मका खायचं का मका?
का चला या इकडं. हे शिव इकडे, शिव इकडे चल. तर आता आम्ही बघायला बसायला जागा शोधतोय. हे घेतायत काकडी, काकडी, काकडी.
एकच नाही करा आपण पोरं खाते.
दे
एकच नाही, साधीच द्या. तर पोरं खाता का नाही माहिती आहे रे.
थोडं तिला, तिला दे, मला दे. आम्ही सर्व बसलेलो आहोत इथं. बोटिंग नाही करणार, पण बोटिंग आता केलेली आहे आम्ही, नको आता करायला बोटिंग. आणि आम्ही इथं सगळे बसलेलो आहोत.
स्पीड मध्ये चालते अशी. आपण बसू नॉर्मल बोटिंग.
हं? वैशाली विशाल इकडे.
पाण्यात पाय टाकू का?
नाही नाही, पाणी ते वेगळं पाणी आहे इथं, खोल आहे जास्त ते. ते बघते का कोणी दिसतंय का तुला पाण्यात पाय टाकून बसलेलं? आम्ही त्या साईडला लहानपणी खेळलो होतो श्रेयाच्या पण, श्रेया ना.
जाऊ दे जाऊ दे, परत नाही बसवायचं तुला मग.
आता श्रेयाचा श्रेया
कसं वाटलं? मज्जा. श्रेया पण चालली आहे. अरे हे गेलेत का? अरे श्रेयाच्या अडकले का काय मधीच?
अरे मशीन बंद पडली.
अभी क्या हुआ?
हे काय
मशीन बंदी पडते का दादा मध्ये सोडत आहे ना.
जर विकास तू घे ना शॉट
घे ना असं आले येतील बघ आता ते.
पैसे
हा, थांब थांब थांब.
घे, मला हात नाही येत.
असं येतोय का ग?
हा, आता येईल, आता येईल, आता येईल, आता येईल, आता येईल, आता येईल.
बघा ओलं व्हायचंय.
ये देख, ये देख, दिख रहा है, देख ना.
वाव, काय व्हिडिओ येते. ओ
इधर बारिश है, इधर बारिश नहीं है.
श्रेया फुल पावसात गेली, पावसात.
डोळे उघडे नसेल
हे घे बरं, चालूच आहे हे टाक.
टोल दे तिला. श्रेया कसं वाटलं? हा मजा आली का?
मला खूप
ठीकठाक.
मला खूप मजा आली.
हा ना, विराजला मजा आली?
मजा आली.
हा, लय खूप मजा आली.
खूप लय खूप मजा आली. तनू नाही म्हटली बसायचं.
तनू घाबरती का?
तिने पहिले तिने पहिले मी बोलला
तर बसायचं का?
तनूला झोप आली, झोप आली.
तनूचं तोंड उतरलं आता वाटतं आमचं.
नाही, नाही, ऐक ना. अं,
आता कोण चालू आहे?
डबल नाही बसू शकत, डबल नाही बसू शकत,
उई, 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 उई.
डबल बसायला.
सरको सरको.
बुडी, बुडी, बुडी. बुडी, बुडी, बुडी. बुडी, बुडी, बुडी.
नाही नाही नाही, अकेले मत छोड़ो पति, बहुत जबरदस्ती से टर्न देते वो.
थंडी वत्ती वत्ती कत्ती कत्ती कत्ती.
ए श्रेया, पाऊस आला. कैसा लग रहा है? बाय, धीरे चला ना.
स्पीड असती नाही, त्याच्यावर स्पीड असती तर मागून बसतो का?
टर्न ते आपोआप येते का?
काय?
जो टर्न
अगं, ते मागं चालवतं ते बसून. ते काका आहे ना माग. तू काही नाही करायचं, तू आतला बसून ठेवायचं बघ.
ऐ, मागं सरक. इकडे ये, इकडे इकडे निघाल.
आणि तू कुठे गेलाय?
काय?
आणि तुला आवाज दे ना.
मम्मी बोलली ऐकत जा म्हणून माझ्यावर धावली ती, माझ्यावर धावली मम्मी.
कोण
मी ऐकत जाणार त्याचं बाकी
कोण ठेवू राहिले इकडे येडेवानी?
काय काय माहित.
ठेवू राहिले पोरं, ठेवू द्यायचं ते ये ना म्हणे इकडे. तिकडे मला कुठं
हो गया क्या? धीरे हा
बढ़िया.
बस इथे.
द्या.
यांची गाडी.
हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही ना मस्त आज सकाळपासून भरपूर फिरलो आणि भरपूर असं एन्जॉय केला आणि फायनली आम्ही घरी आलेलो आहोत. थोडंसं मोबाईलची बॅटरी डाऊन झाली, ती चार्जिंग केली, बॅग वगैरे पॅक केली, कारण की उद्या निघायचं आहे पुण्याला. जाताना पाऊस पडला होता आम्हाला, बघ मगाशी ना पाऊस लागला होता. आता आम्ही सगळे वरती चाललो आहोत टेरेसवर रेनबो बघण्यासाठी. तर पाऊस पडतो, अरे पाऊस होतोय, हो उन्हामध्ये पाऊस पडतोय बघा, आणि इतकं छान काळं ऊन आहे बघा.
नहीं, अभी नहीं, मतलब अभी से ही जा रहा हूँ वहाँ पे ये बच्चे को लेके. हाँ.
सो इथे संतोष भाऊ आलेले आहेत, गाडी आलेली आहे संतोष भाऊंची. आम्ही सगळे टेरेसवर नाही टेरेसवर आहोत आम्ही सगळेजण. टेरेसवरून बघतोय. ते आलेले आहेत खाली, आता आम्ही जातो खाली.